MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील एंडली आमला या गावालगत पूर्णा नदी वाहून जाते. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान एडलीचे काही ग्रामस्थ नदीकाठी हजर असताना त्यांना 45 वर्षीय अज्ञात इसमाचा मृतदेह नदीपात्रात वाहून येताना दिसल्याची घटना घडली असून परिसरात सदरच्या घटनेने एकच खळबळ उडाली. पूर्णा नदी अमरावती जिल्ह्यातून नांदेडा, ऋणमोचन, आमला येथून अकोला जिल्ह्यातील एंडली समोरील गावाकडे वाहत जाते. रविवारी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान येथील ग्रामस्थ पुलाच्या काठाजवळ उभे असताना त्यांना अमरावती जिल्ह्यातील ऋणमोचनकडून 45 वर्षीय अज्ञात इसमाचे प्रेत नदीपात्रात तरंगताना आढळून आले. त्यांनी प्रेत नदीकाठावर आणून सोडले. यानंतर ग्रामस्थांनी सदरच्या घटनेबाबत माना पोलीस स्टेशनला कळविले असता माना पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, शेलूबाजार बीटचे जमादार देवानंद दंदी, पोलीस शिपाई जयकुमार मंडावरे व सहकाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन अज्ञात इसमाच्या मृतदेहाचा घटनास्थळी पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय MURTIJAPUR येथे रवाना केले. मृत इसमाच्या अंगावर कोणतेही कपडे नसल्याचे तसेच अंगावर खरचटले असल्याने घातपाताची शक्यता बळावली असून प्रेत हे अमरावती जिल्ह्यातून वाहत आले असल्याने सदरची घटना खून प्रकरण असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून चर्चिल्या जात आहे. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला मर्ग दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.